ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये ऐंशी मिलीपेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्याचं संत्रा फळाचं नुकसान झालं. आणि मग मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब एक सप्टेंबरला वरुडमध्ये जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आले आणि मी दादांना शेतकऱ्याच्या बांधावर धुऱ्यावर संत्र्याची फळगळ्यांची पाहणी करण्यासाठी नेलं आणि त्यावेळेस दादांनी ताबडतोब मदत व पुनर्वसन सचिव यांना स्वतः फोन करून, कलेक्टरांना फोन करून, कमिशनरांना फोन करून तत्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जी सूचना केली त्याप्रमाणे विभागाने पंचनामे केले. आज वरुड तालुक्यामध्ये साधारणतः वीस हजार पाचशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना आणि मोर्शी तालुक्यातल्या दहा हजार दोनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचे एकूण हेक्टरी जवळपास सदुसष्ट पासष्ट ते सदुसष्ट हजार हेक्टर क्षेत्र अमरावती जिल्ह्याचं आणि चाळीस हजारपेक्षा जास्त क्षेत्र वरुड मोर्शी तालुक्याचं, असं करून मोर्शी तालुक्यासाठी तेवीस कोटी आणि वरुड तालुक्यासाठी सत्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद राज्याचे फायनान्स मिनिस्टर वित्तमंत्री आदरणीय अजित पवार यांनी मंजूर केले. मी राज्याचे उपमुख्यमंत्र्याचं, राज्याचे मुख्यमंत्र्याचं आणि विशेष करून राज्याचे तत्कालीन पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील साहेब, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब आणि विद्यमान महसूल व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा जाधव यांचं मी मनापासून आभार मानतो की शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम, संकटकाळामध्ये मदत करण्याचं काम या तिन्ही लोकांनी केलं, त्यांचं मनापासून आभार मानतो आणि या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं एक आर्थिक दिलासा या संकटकाळामध्ये प्राप्त झालेला आहे.